मम्मीच्या डोळ्यावर ऊन येते, पप्पा एकसारखे येतं राहू सोसं पडदा आलं तर.
याच करते, या करते, त्या करते.
दोघांना दोनच आणल्या.
कोणला दुकाना
पोरा.
कोणला आणलं तू पाणी?
ए श्रेया,
तुम्ही झोपले, आम्ही दोघं उठल्या, पप्पा दोनच जाऊ.
श्रेया.
नावरी पोरा आणि आपली बरोबर.
तेच करतो वर्षा कशी लागते बघायला.
हम्म.
तशाला बघ, फिरवा फिरवा. आपला काही पैसे दिले पण गेला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. गुड मॉर्निंग झाले आमची. कुठे चालला, कुठे चालला टुटू शेट? ब्रश करायला? हा चला.
ये तू पण ये मामा, ये तू.
आलो आलो. आमची गुड मॉर्निंग झाली. आमच्या इकडे खूप सारे वाघ आलेले. गेला बाहेर गेला तो. नाचल बघा ना.
खायचं नाही.
अरे थांब ना बाबा, मी क- मी क- मी तुला मी घासतो, मी घासतो, मी घासतो, मी घासतो. मामाचा ब्रश पकड. एक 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 तू पकड.
त्याच्या हाताने दे, तू घास. ये.
आता आता असं बघ, असा.
त्याला येते, चल तू सोड.
बरं, अशा कर, अशा अशा घास. कुठे चालली? इथंच घास.
ए.
चालले.
ये ना. असं पकड. मामाला दात घासायची पंचायत. काय कोणी
आता आम्ही थांबले शोरनूर जंक्शनला. आणि ताईनं परत एकदा लाडू आणले.
एवढे आणले, तीन चार वेळा दिलं.
हं. आईने खूप छान बनवलेत. आईंना thank you परत एकदा, कालच्या ब्लॉग मध्ये पण आणि आजच्या ब्लॉग मध्ये पण. बोल.
बॅगांचा.
आपल्यासाठी बनवून दिलं म्हणून आपल्याला रोज रोज घेऊन
राज मजा.
हो.
ना? आईने तुला पण दिलं का बनवून?
तो नाही खात, तो काहीच नाही, फक्त चॉकलेट.
चकुला.
काय रे, काय फोडू? फोडू तुला? फोडून देऊ, फोडून देऊ तुला? फोडू का? इकडे बघ. आणि यांचं इथे पिझ्झा ऑर्डर करायचं चालले परत.
हा डबल भाऊ असेल ना?
ना गे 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 गे
लाईव्ह दाखव.
काय वन थ्री. बोल बोल तू बोल तू बोल तू बोल. One two three.
तर तूच बघ. मम्माला दाखव, मम्माला दाखव.
कसा लागतो बघू, कसा लागतो बघू, बघू कसा लागतो. टुटू शेट, ऐ टुटू शेट, इकडे बघ कसा लागतो, कसा लागतो गोली, कसा लागतो. कुठे मम, कुठे मम दिसला रे तुला? सगळा ग्रीन ग्रीन झाड आहे.
ये.
मामाची चप्पल घालून फिरतो तू. हा ठेव तिथे. हा good boy.
फेक फेक फेक, लात मार, फेकून दे.
नो
फेक बाहेर फेक.
नो नो नो, मामाचा आहे ना.
फेक फेक, लात मार.
सगळे टुटू शेटला फ्रेंड भेटला. हा
एक वाजले बघ, चेक कर.
एक बावीस, एक बावीस.
एक बावीस.
अरे ह्यो माणूस रात्री ना झोपले, उठला ना, चेक कर बघ बघ.
आई
देवजा बाबा, श्वास नाही चालू.
सापोट मार, सापोट मार.
पल्स पण नाही चालू. काय पल्स असते रे, चालू नाही इथं.
डोल्यान डोल डोल्यान बोट घाल.
ये जिवंत जिवंत ये. अरे उठ, मला वाटलं जेला का देवजा, मला वाटलं काय खपला, अजून उठते नाही आले नाही तिथे नाही रात्री नाही झोपले.
रात्री ना झोपले तू?
पप्पाचा जीव का मम्मी
<laughs> तेच बघ, रात्री झोपलाय. <laughs> आणि इकडे
न पप्पाचे मम्मीच्या डोळ्यावर ऊन येते, पप्पा एकसारखे येतं ना, ऊस असं पडदा आलं तर
याच करते, या करते, त्या करते.
नाही. आणि मम्मीच्या अंगावर लोलाल घेतल्या.
लोलन घेतले अख्खा.
देवजा उठ रे, माणसाने ये.
ती काय तुझ्या फ्रेंड कुठे? तुझ्या फ्रेंड कुठे? कुठे तुझ्या फ्रेंड? तुझ्या फ्रेंड कुठे? तो बघ वरती चढलाय. <laughs> ती सँडल बुटा ठेवल्यात मध्ये सँडल आहे. चॉकलेट कोणी दिला तुला? चॉकलेट कोणी दिला? हे कोणी दिला? खाऊ कोणी दिला? चॉकलेट कोणी दिला? कोणी दिला? कोणी कोणी दिला? कोणी दिला सांग? कोणी दिला?
जेव्हा जेवायला ये.
कोणी दिला? <laughs> हे बघ तो दादा आला बघ. <laughs> काय तो आनंद.
अरे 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 अरे.
बाई, तो बघ आला शत्रू. तुला
ए
तो.
ए झोप, कसं झोपतो बघू, दाखव कसं झोपतो तू.
यातला खोबऱ्याचा लाडू होतो बरंच काही होता.
तू कसं झोपतो, कसं झोपतो बघू, कसं झोपतो बघू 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 बघू. हा बघा झोपला हा तू. तू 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 कसं झोपतो दाखव.
आहे अजून त्यातला पण तसा.
सतीश पण पहिले नखरे करतो बाई तो.
हा, जेवला गोळ्या घेतल्या, परत झोपला तो.
मग तू तू कसं झोपतो बघा दीदी.
बघू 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 बघू.
रॉड मध्ये येतात, चेहरा दिसत नाही.
त्याचा दिसते.
ए तू तू कसं झोपतो दाखव.
हो, अंग माझं दुखतंय म्हणून बोलतो झोपतो मी, जातो ना जेवतो.
ए गप ग सोनू.
तू तू झोपतो, तू तू झोपला, तू तू झोपला.
नाही झोपत.
ए झोपतो मम्मा, तू तू झोपतो. ए झोप रे माझ्या राजा, तू
बघू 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 बघू.
हो, सीटच ना प्रत्येकाचं.
झोप.
बघू झोपला का? बघू झोपला का?
हम्म.
बघू बघू बघू.
कसं झोपला बघू बघू कसं तू तू कसं झोपतो बघू.
नाही नाही, जेव्हा ठेव.
हम्म.
नाही.
सगळ्यात आता
आता का बुवाच्या मागे लागले आम्ही
आता झोपून उठलो आणि यांनी झोपून उठल्या उठल्या संत्रे दिली, राजगिऱ्याचा लाडू दिला, पिझ्झा घेतला आणि डोळ्यात संत्र्या साल पण हे केली.
ट्रेन मधून.
आई पिझ्झा डायरेक्ट खोलला काही.
बाबा या काय लोक जण कुठं होता? ठीक आहे या.
चलो तो आज हम पिझ्झा खाने वाले.
हे काय
हम्म
त्या दोघांना दोनच आणल्या पोरा.
कोणला दुकाना कोणला आणलं पप्पानी?
ए श्रेया,
तुम्ही तुम्ही झोपले, आम्ही दोघा उठल्या, पप्पा दोनच जाऊन आणले.
श्रेया.
नावरी पोरा आणि आपली बरोबर
हम्म
तशाला बघ फिरवा फिरवा.
गाईज एक पीस दिला मला, बाजूला पाठवला.
एक शेट
हे बघा दीदीनी दुसरा पीस लगे हाताखाली लपवून ठेवले, तो खाल्ला ना लगे दुसरा घेतला. आपला पहिला दीदीचा दुसरा पीस आहे ना. मग ना बिचारा टुटू शेटला तर झोपूनच ठेवले, त्याला तर उठवला पण नाही.
त्याची टुटू शक्य जास्त त्याची मानाली देवाची.
<laughs> कोणची?
हो हो घराला मला टुटू शेटच मानावर आलो होती.
अरे यार कर भला सो हो भला.
नीताची फेड पूर्ण झाली.
सो मगाशी एवढा भारी सीन होता, दीदी स्नॅप काढत होती, मी स्नॅप काढून नाही दिला दीदीला. आता एवढा भारी सीन होता, ब्लॉग मध्ये घ्यायला गेलो आणि सीन गेला. तुमचे मुला तुम्ही काय करा नवरा बायको दोघा गपचूप.
आई
आई कसं आई, आम्ही इथं दोन पोरा बसल्यान, तुमचे टेबल मस्त लाडू खाता, थंडा पिता, बरी मजा चालले बाई.
त्या बघ, पप्पांनी फक्त मम्मीसाठी ना त्यांच्यासाठी आणले.
इकडे बघ
अ
बघ ना, चार पोरं आपरले मग त्यांचा विचारत नाही.
बाई.
पाच एक नातू, चार पोरा एक नातू.
हो नातू बघ ना.
पप्पा मम्मीची सेटल टाकी करून गेले, ऊन येता कामा नाही डोल्यावर, तेव्हा झोपायला गेले तुला.
<laughs> सो फायनली आम्ही पोचलो आता त्रिवेंद्रम तिरुवनंतपुरम सेंट्रल इथे उतरलो आम्ही. इथे नावा पण नाही.
तिकडे बघ, तिकडे बाबूची घर बघ.
हा, तिरुवनंतपुरम सेंट्रलला आम्ही पोचलो. आले ये टुट्टू, टुट्टूची मजा झाली आहे. बाकी टुट्टूची मजा आहे. सो आम्ही इथं उतरलो आणि बाकी सगळे पण आहेत आपल्यासोबत. हा अच्छा कर, अच्छा कर, अच्छा कर. बॅगा नाही, ज्याची त्यांनी बॅग घ्या. माझी बॅग बघा कशी मी व्यवस्थित हे करून ठेवली. हो हो, आपलीच माणसं आहेत. सो आमच्यासोबत Harish tours and travels याच्या या बॅनर खाली आम्ही टोटल ऐंशी जण आहोत. आणि या ऐंशी मध्ये बघा सगळे आता इथे उतरले आणि इथेच थांबलोय आम्ही. तर हरीश दादा नाही तिकडे गेले ना. टुट्टूची मजा. <laughs> तुला ड्रिफ्ट शिकू, drift drift drift, full speed, then hand brake, drift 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 drift. चल आपण ड्रिफ्ट मारू, चल व्हिडिओ घे. <laughs> हा हा चला आता गाईज आम्ही एक ग्रुप फोटो काढून घेतो तोपर्यंत. चला या.
एलो तवा नाही सुचला तुम्हाला, कारा कारा सांगून नाही करलो.
<laughs> चलो आम्ही उतरलो आता. टुट्टू टुट्टूची मजा आहे फक्त, बाकी काय नाही. <laughs> चला चला पटापट चला. ओ टिटू टिटी. सो मी पोचलो आता हॉटेलला. लगेज वगैरे काढून घेतो. आमच्यासाठी आता तीन बसेस आहेत, दोन या भारत बेंचच्या आहेत, एक ही, एक ही आणि एक टेम्पो ट्रॅव्हलर आहे. आता आपला आम्ही लगेज काढून घेतो. आपली एक आतमध्ये आहे, जास्त एकदम आतमध्ये आहे.
सो आम्ही पोचलो आता रूम मध्ये. काय झालं तुला, कसला राग आला आता? पोचल्या पोचला इथे पोचलो ना, पोच रूम मध्ये फक्त आला त्याला आला राग. उठ लवकर, चल ये ये. नाही नाही सॉरी घे, sorry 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 ना आता, sorry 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 बघा काय, सॉरी सॉरी सॉरी.
तुम्ही त्याच्या हातातून mobile घेतला ना? सॉरी.
ये ये लवकर ये, ये चल ना.
चला चला चला, उठा, बस झाला, बस झाला,
तर गाईज आता आम्ही पोचलो रूम मध्ये.
बस झाला, बस झाला.
रूम मस्त स्पेशियस आहे. आता तुम्ही रूमचा अवतार बघून घ्या आणि एकदा का यांच्या या बॅगा खोलल्या,
जल्दी लेके आ खाना कुछ.
पेट खाली हो गया.
एक क्वार्टर का बाटली भेज रही इधर.
ए, हम लोग क्वार्टर नहीं पीते, हम लोग खाना खाते, खाना खाते.
मम पाहिजे तुला, मम पाहिजे.
मग पाहिजे, चल.
थांबतो नको, बिसलरी घेऊ आपण. सुचले तुमची रूम कुठे आहे? चल तुमची रूम पण दाखव. चला मी तुम्हाला यांची रूम पण दाखवतो. बाबू थांब एक मिनिट, मी आलो.
ए, कशा रूम आहेत बघा, तुम्हाला अर्ध एसी दाखवा. एसी रूम आहे आमची.
हम्म आलो तर मी यांची रूम मधल्या आलो आलो, दोन मिनिटं दोन मिनिटं. तो त्याला परत आला राग. ही आमची आहे ही देवासांची रूम आहे. बाबा यांची बरीच आहे. आणि इकडे आहे श्रेयासांची रूम. डॅन डॅन.
आमच्याकडे भारी आहे.
ही मम्मी पप्पांसाठी बेड आहे, हा श्रेयाला बेड आहे. मग <laughs>
श्रेयाला श्रेयाला हाकलू आम्ही तुला. आम्ही काय बाहेर पॅसेज मध्ये झोपू का? आमच्या रूम मध्ये कशी नक्षी
अहो पेंटिंग भारी आहे.
नारळाच्या झाडामध्ये इथूनच नारळ सोडू आम्ही.
<laughs>
भारी आहे ना लॅम्प.
जाताना काढतो.
आणि मावशी करतील.
<laughs> सो चलो आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन फ्रेश वगैरे होतो आणि मग लगेच जेवायला पण जायचं. आम्हाला भूक पण लागली आता आणि आम्ही जाऊ जेवायला.
ती बघ टायसनची रूम, टायसन काढला बसला.
काढला का? <laughs>
कशी आहे रूम तुमची? टायसनची रूम कशी आहे?
आमची साधी आहे.
यांना सिंगल बेड आहे.
मस्त.
<laughs>
बरोबर आहे, स्वतःच्या घराचं स्वतः मोठेपणा नाही सांगायचं.
हा नाही, यांना यांना पण सिंगल रूम सिंगल रूम आहे ना. ही देवासांची.
हा, मग दोन माणसांना सिंगल रूमच ना.
हा आई बाबा.
आपण चार माणसं आहेत म्हणून डबल बेड.
हा चल आम्ही येतो मग पिऊन येतो. आणि आता आम्ही फ्रेश होऊ आणि ना जेवायला जाऊ. सो आम्ही हॉटेलवर पोचून आता फ्रेश वगैरे पण फ्रेश वगैरे पण व्हायची व्हायचं होतं, पण फ्रेश व्हायच्या आधी मम्मी बोलली की आम्हाला उद्या सकाळीसाठी गजरे बघा गजरे. सो आम्ही आता इकडे फिरतोय, सॉरी सो आम्ही फिरतोय आता इकडे केरळ के गलियो में. इकडे आम्हाला गजऱ्यांची दुकान गजऱ्यांचं दुकान दिसलंय. सोबत देवा भाऊ आहे. मद्रासी गजरे कसे असतात हेच का माहित नाही तुला? हे इथं पण भारी आहे.
हा हार आहेत ते गारलँड. चलो गजरे घेतो मम्मीला. वाव, गजरे घेतो. आणि इकडे आपण आहोत आता केरळ तिरुवनंतपुरम मध्ये.
कसा हा गजरा?
पैसे दिले बंद केला. चला सो चला, अं, सगळ्यांनी आपल्या कमेंट बॉक्स मध्ये जय शांताराम काका बोलायला विसरू नका. बोला सगळ्यांनी जय शांताराम काका.
आमच्या इथे लेझिमला असं वाजवतात.
सो मार्केट वगैरे फिरून झालं, फ्रेश झालो आणि आम्ही आता आलो जेवायला.
लास्टची जेवण सगळी जेवण झाल्या ना, आता लास्ट आहो.
हा तू टिकली कुठं? एवढीशी लवली दिसत पण नाही.
काम आता सध्या फिरायला आल्या.
हा
फिरायला टिकल्या.
सो आम्ही जेवण करून घेतो.
ही टिकली पडली, सोनूची लावली तिने.
तू तू जेवतो, तू जेवतो.
हा, माझी पडली.
ए मा भरव तिला, मा बाबूला दे.
मग तीच आहे.
लेट झाला तोंडातला काय संपला का लगेच मला मार.
तुम्ही इथं लावलेली ना, ती पहिले
हा
काय काय
पडली, मग परत मी उचलून लावली.
बरोबर, बाबूला दे, बाबूला आ कर. हा
बाई कशाला आवाज देशील? ते म्हणतो दोन वेळा त्याने आवाज दिला.
गुड बाय. मग घास तोंडांचा संपला लगेच आवाज द्यायचा आणि मारायचा पण मला. सो आम्ही जेवण करून घेतो. जेवण तर हॉटेलचं नाही, आपल्याच इकडून आचार्य आलेले आहेत, त्यांच्या त्यांच्याकडूनच बनवलेले. कशी टेस्ट? मस्त आहे ना?
मस्त जेवायला.
हां.
डबल प्रत्येकाने मस्त डबल डबल घेतला जेवण, मस्त टेस्टी एकदम.
हम्म, हम्म, हम्म. सो चला, आपल्या इकडच्या आपल्या इकडच्या आचार्य आहेत आणि आपल्या इकडच्या जेवणाची टेस्ट आहे असं मला समजलंय. सो ते एक बरं आहे. जेवण करून घेतो आम्ही.
आहे, थांबा ना, येते सगळ्यांना.
नको नको.
नाही, रबडी.
सो आता हरीश भाऊ पण आले आपल्यासोबत जेवायला.
गाई गाई बोलते भरून म्हणून आवडं भारी झाले बोलते.
<laughs> नाही पण जेवण सगळ्यांनी तारीफ केली, सगळ्यांनी.
खरोखर जामच भारी झाले.
<laughs> स्वतः इकडून गेल्यावर फक्त जर रोज असं जेवण असेल तर इकडून गेल्यावर आचार्यांचे हात तोडायला लागतील <laughs> ताजमहल सारखे. <laughs>
जेवायला नको देवा
हो.
नॉनव्हेजची आठवणच येणार नाही.
सगळ्या घरातल्यांना टेन्शन एकच होतं. घरी गेल्यावर जेवायला नको काय जेवण काय.
<laughs> काय
घरी गेल्यावर जेवायला नको देवा का.
मामा तुमच्या सोबतच फिरवायला.
चालेल, कारण वरण एवढा भारी आहे का मम्मी वरण खात नाही, तर मम्मीने आज वरण घेतलेला.
मी कवाच नाही खात वरण.
<laughs> काय तुला आवडलं जेवण?
यश यश.
अच्छा, मा नाही आवडली, मी भरू तुला मग. म्हणजे बाबूला बाबूला
थोडीशी भाजी आहे.
काय?
नाही त्याला.
सो गाईज, आता जेवण वगैरे झालं आणि उद्या सकाळी पाचला उठायचं आहे. सो आम्ही आता व्लॉगचा एंड पण इथेच करतो. तू बाय बाय कर.
पाचला बस मध्ये बसायचं.
हां, पाचला बसमध्ये बसायचं आहे.
अरे बाबा बाबा, आले आले.
बाय बाय कर ना, बाय बाय कर. इथे ब्लॉगला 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 बाय बाय बाय, ब्लॉगला ब्लॉग ब्लॉगला ब्लॉगला बाय बाय.